अक्षय तृतीया वैशाख शुद्ध तृतीयेला अक्षय तृतीया म्हणतात. हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक आहे. या दिवशी स्नान, दान, होम, जप व पितरांचे तर्पण करतात. हे अक्षय टिकते असे धर्मशास्त्रात वर्णन आहे. या शुभ मुहूर्तावर सुरू केलेले कार्य अक्षय म्हणजे अखंड चालते, याचा क्षय होत नाही. म्हणून या दिवशी नवीन कार्याला प्रारंभ केला जातो. विशाखा नक्षत्र या पौर्णिमेच्या चंद्राबरोबर सायंकाळी पूर्व क्षितिजावर उगवते, म्हणून या महिन्याला वैशाख असे म्हणतात. भविष्योत्तर पुराणात अक्षय तृतीयेसंबंधी एक कथा आहे. शाकल शहरात धर्म नावाचा एक वाणी राहत होता. तो सत्याने वागत होता. देव व ब्राह्मण यांची तो नित्याने पूजा करीत होता. एके दिवशी त्याने अक्षय तृतीयेचे महात्म्य ऐकले. त्याने त्याप्रमाणे नदीत जाऊन स्नान केले. पितर आणि देवता यांना तर्पण केले. ब्राह्मणांना पाण्याने भरलेला घट व दक्षिणा दान केली. दरवर्षी परमश्रद्धेने दान करू लागतो. या पुण्याईच्या बळावर त्याला पुढील जन्म राजाचा मिळाला. त्यावेळीही त्याने भरपूर दान धर्म केला, पण काही कमी पडले नाही. अक्षय तृतीयेला दान धर्म केल्यामुळे हे फळ प्राप्त झाले. आपल्यालाही सत्पात्री दान देण्याची सवय लागली पाहिजे. बुधवार आणि रोहिणी नक्षत्र ज्या अक्षय तृतीयेस येईल ती सर्वात महत्त्वाची. त्या दिवशी ग्रीष्म ऋतूमध्ये होणाऱ्या सर्व प्रकारच्या धान्यांचे दान करावे. गाय, सुवर्ण, वस्त्रे तसेच थंडगार पाण्याने भरलेला कलश दान करावा. पितरांच्या नावाने थंडगार पाण्याने भरलेला उदक कुंभ दान करावा. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर शेतकरी आपल्या कामाला लागतात. चैत्र शुद्ध तृतीयेपासून गौरी उत्सव सुरू होतो व तो अक्षय तृतीयेस समाप्त होतो. महिला एकमेकींच्या घरी जाऊन हळदी कुंकू घेतात. घरी मिष्टान्नाचे भोजन करून सायंकाळी झाडांच्या फांद्याला दोर बांधून गाणी गात झोके घेतात. अक्षय तृतीया हा दिवस परशुराम जयंती या नावाने ओळखला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान करताना हा मंत्र म्हणा. एष धर्म घटो दत्तो ब्रह्मा विष्णू शिवात्मक अस्य प्रदानात्मक कला मम संतु मनोरथः. पितरांच्यासाठी घट दान करताना हा संकल्प करा. एष धर्म घटो दत्तो ब्रह्म.